प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारे. कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे महाराष्ट्राचे थोर समाजसुधारक, श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक आणि प्रतिभावंत लेखक आदरणीय Sane guruji यांच्या Sane guruji rashtriy smarak vadghar mangav या ठिकाणी. श्यामच्या आईचे लेखक म्हणून अवघ्या मराठी जगतामध्ये लोकप्रिय असणारे Sane गुरुजींनी अनेक धडपडणारी मुले घडवली, मानवतेचा सर्वत्र प्रसार केला आणि आंतरभारतीच्या माध्यमातून विविध भाषिकांना जोडण्याचे प्रयत्न केले. त्यांच्या या कार्याचा वसा घेतलेले कार्यकर्ते आपापल्या परीने त्यांचे काम पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि यातूनच रायगडमधील वडघर येथे Sane guruji rashtriy smarak उभे राहिले आणि याच ठिकाणी नवनवीन पिढी घडवण्याचे कार्य, सामाजिक कार्यकर्ते घडवण्याचे कार्य मोठ्या पोटतिडकीने केले जात आहे. आणि याच ठिकाणी आम्ही देखील कष्टकरी मुक्ती संघटना रायगड यांच्या आदिवासी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराकरिता आलेलो आहोत. Sane guruji यांचे विचार आत्मसात करण्यासाठी, Sane guruji यांच्या कार्याचा इतिहास पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी आणि सामाजिक कार्याची प्रेरणा मिळावी याकरिता आम्ही या ठिकाणी तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिराकरता आलेलो आहोत.
कष्टकरी मुक्ती संघटना यांच्या वतीने आज या ठिकाणी आदिवासी लाभार्थ्यांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन शिबिरांचा एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी माझ्यासोबत कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय मधुकर पाटील सर आहेत, इतर त्यांचे सहकारी आहेत. या दिवशी आज जवळपास सुमारे चाळीस ते पन्नास लाभार्थ्यांना म्हणजे मा कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या मार्गदर्शनातून आदिवासी विकास विभागाच्या सामाजिक विकासाची योजना, आर्थिक विकासाची योजना आणि शैक्षणिक विकासाची योजना यांची माहिती त्यांना देण्यात आली असून मी या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना असं आवाहन करतो की आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण सगळ्यांनी अधिकाधिक जोमाने काम करावं. आदिवासी विभाग आपल्याला योग्य ते सहकार्य करण्यास तयार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मा तुमना मित्र Anil Pawar. तर आज मा एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमने समोर येणार आहा. तर आज मा आना हा Sane guruji rashtriy smarak mangav या ठिकाणी कष्टकरी मुक्ती संघटनेनं आमना तीन दिवसांना शिबिर हा, तर ते शिबिराला आणा हा. तर तह आता आमने समाजाना प्रत्येक तालुक्यातून कार्यकर्ता प्रमुख आणलेले आहात. तर त्यांना म्हणणं ऐकले मग काय किसा काय त्यांना विचार आहात, नवीन सोहराला काय संदेश आहेत, तर हे व्हिडिओने माध्यमातून तुम्हाला मग दाखवणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत हेरा. चला भाऊ, काय सांगाल, आपण मानगावला शिबिरासाठी आलोय?
अ, जे नवीन आणि तरुण नव्या दमाचे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्या समाजाच्या समस्या, आपल्या समाजाचे प्रश्न कसे सोडवायचं ह्याची एक चांगली आयडिया मिळाली या शिबिरातून. दुसरं, पनवेल, पेण, खालापूर, कर्जत ह्या तालुक्यातले जे कार्यकर्ते आहेत हे ह्या शिबिरामुळे एकत्रित येतात, एकमेकाच्या कामाची देवाणघेवाण करतात
या ना पाठीमागं पब्लिक दाखवा ना, बोलू नका.
हं.
आणि आपली आपले विचार, आपली मतं सर्वांसमोर मांडतात. तो एक समाजासाठी, संघटनेसाठी चांगला फायदा आहे आणि त्याच्यामुळे संघटनेचं काम पुढे जाणार.
नवीन युवकांसाठी काय मार्गदर्शन कराल?
नवीन युवकांनी जुने जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अनुभव त्यांचे अनुभव घेऊन आणि आपल्या समाजाच्या समस्यांचा, समाजाच्या संस्कृतीचा पूर्ण अभ्यास करून ह्या नवीन दमाच्या कार्यकर्त्यांनी अजून जोमानं काम करावं, ज्याच्यामुळे समाज पुढं जायला आणि त्याची उन्नती व्हायला हातभार लागेल.
छान.
माझं नाव युवराज भाऊ धारपवार, राहणार विनेगाव दांडवाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड.
हं. हं. हं.
मग आदिवासीसाठी कामं करत हिंडा, कारण तर जातीना दाखला, परत काय ते दावे दाखल गावठाणासाठी मंजुरासाठी येण्यासाठी मग धावत हिंडा, म्हणजे कोणाला मदत जवळजवळ सात आठ वर्षाहून अधि अधिक वर्षापासून काम करा आम्हा.
बरं. हं. म्हणजे कोडा वर्ष काम करा हे सामाजिक काम. अच्छा.
परत कोणाला अडचण आणि कोणाला राशन कार्ड किंवा बाबा जातीनं दाखला नाही कसं काय बाबा चल धावा नियम आमण्यासाठी, मग मग जात तिथं धावणे आणि उभा रही त्याला तहसीलदार इकडं तिकडं क- तलाट्याकड, ग्रामपंचायतकड इसा धावंदा.
हं. बरं. हं. अच्छा. मग नवीन सोहरासाठी तुम्ही काय ऐकाल का? नवीन सोहरा हे कामासाठी येत का नाही तुमच्यासोबत?
आमण्यासाठी नवीन स्वरा कना कना कोणाला अडचण असणे घरपट्टी, परत घराना घरकुल काम कामासाठी करूसाठी अर्ज भरूसाठी पंचायतमा जामा.
हं. हं. अच्छा, धन्यवाद.
हं. नमस्कार भाऊ, तुमचं नाव काय?
समजायला दिसून दे.
नमस्कार, मग दशरथ सोमा पवार, राहणारा हातनोली,
हां.
तालुका खालापूर, जिल्हा रायगड. आणि बरेच लोकांना प्रश्न सोडवतो वगैरे, जातीनं दाखला, रेशन कार्ड, वाडे वस्तीमा करी काही लोकांना बऱ्याच ठिकाणी मदत करू.
हं. हं.
काही लोकांना अत्याचार येतात तरी आम्ही त्या हातात त्वरित पोहोचू हो.
बरं.
चिकार म्हणजे असा काही बाई मासाला आपले हे चालू करी हापात आम्ही, म्हणजे विधवा बाया लोकाला.
बरं.
हां, आणि चिकार आपले स्व म मोठमोठले म्हणजे आम्हा चिकार आपल्या आदिवासी समाजाला पण मदत करतो आम्ही
पेन्शन.
बरं.
व्यवस्थित कसं काय
कोडा वर्षांना अनुभव आहे तुम्हाला हे सामाजिक कामाना?
तरी दहा बारा वर्षांना अनुभव हा.
अच्छा.
हां,
बाकी काय, आज शिबिराला आपण mangav ला आणा, मग काय किसा वाटत?
चांगला शिबिर चांगला एकदम मस्त वाटतं एकदम.
हा ना.
आणि चांगल्या लोकांनी इकडे भेटीने चांगल्या लोक माहिती द्यायला आणत आपल्याला वगैरे.
बरं.
आणि आपल्या समाजामध्ये थोडा फिरल्यावर थोडं आपल्या समाधान वाटतं हो.
दरवर्षी येसाल ना? बरं.
आपल्या समाजासाठी काहीतरी म्हणजे करलं ना.
नवीन ओळख आहे.
हा
मधुकर पाटील आम्हाला शिकवणूक देत, आम्हाला शिकव.
हं.
मधुकर भाऊ आता चांगला हा आपल्यासाठी, म्हणजे या संक स संघ संघ संघटना या संस्था संघटना आहात म्हणून आपल्या लोक समा आपल्या लोक सम हे आहात हो सध्या.
हं. बरं.
आणि नंतर हे पोलीस बिलीस वगैरे त्रास बिरास देतात आपल्या लोकांना.
बरं.
आत्ता ज्या संघ संघ संघटना आहात त्याने म्हणून आपले लोक स हे करत हो, नाहीतर भर रस्त्यावर तर उचललेले जातात काही टायमाला आपला लोक.
हं. बरं. बरं. आपली एकी हवला पाहिजे ना.
आपली एकी हवला पाहिजे, आपली एकी जाम महत्वानी आहे.
बरं. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव तुकाराम गणू पवार, राहणार लवणीवाडी.
ग हां.
हां, आम्ही आता कष्टकरी मुक्ती संघटनेना कार्यकर्ता मा चिटणीस म्हणून हा.
हां.
तर प्रत्येक आम्ही जी वाडीत जी अडचणी जे म्हणजे आधार कार्ड, राशन कार्ड, जे कोणाला जातीना दाखला जे नाही येतात ते पण आम्ही काढे हपात.
हं. बरं.
आणि त्याने वरी आम्ही गावकी पण आम्ही जे आहात लोक ते माने संगता जी जी तू आखशील ते आम्हाला कारण.
हं. बरं.
आणि तिचाच आमना राम मंदिर एका ते राम मंदिराने जे आम्ही पूजा म्हणजे दरवर्षाला आम्ही त्वरित एक व वर्गणी र ती वर्गणी आम्ही पाचशे का सहाशे रुपये वर्गणी काढे तो आमना कार्यक्रम एक रामनवमीना म्हणून आम्हाला पार पड.
बरं. बरं.
पण आम्ही काय कसं हां, बरे बरी एकी आणि आमना काय तक्रार वगैरे काही नाही.
म्हणजे तुमने कातोडीत बऱ्यापैकी एकी आहात सगळ्यांनी. बरं.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. हं. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अनंता तुळशा खातकरी, राहणार पुनाडे, तालुका उरण, जिल्हा रायगड.
हं. हं.
आठून जवळजवळ कष्टकरी मुक्ती संघटनेमधून आलेला जवळजवळ वीसक वर्ष आहे ना.
हं.
मध्यंतरी काहीतरी काही कामं येत नाही म्हणून आम्ही कमिशन द्या, परंतु जातीने दाखल्यासाठी गावठाणासाठी बरेच ठिकाणी आम्ही धावांना मधुभाऊ आणि पाटील
हं. हं. हं.
आम्ही मोर्चा काढत तहसीलदारावर मोर्चा लिहीन लाईटासाठी आणि जातीन दाखलासाठी बऱ्याच ठिकाणी आम्ही धावून नाव, परंतु काही चाळीस एक लोकाला आमने दाखला मिळणार नाहीसा नाही.
हं. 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 हं.
नंतर मध्येच लोकांनी जरा मोर्चा बदलात,
हां.
मग कामा हिनान ना हिनान घरकुला मंजूर हिनान त्या पण बांधीन लिदान आम्ही.
हं. हं. हं.
नंतर आता लोक जरा इकडे तिकडे बदलल्यामुळं आपला कामा
बरं. कोडा वर्ष हे कामात आहात तुम्ही, सामाजिक कामात?
जवळजवळ वीस बावीस एक वर्ष येणार.
हा ना, म्हणजे तुम्हाला बराच अनुभव आहे.
हां,
मग आपलं लोक येत का एकत्र?
आता येत नाही, आता आता विलक्षणामुळं जरा बाजू बाजूला सटकत चालणार.
हा ना. <laughs> बरोबर.
हां,
पण नवीन सोहरा यावला पाहिजे ना?
नाही ना, नाही,
नाही येत काय? मग त्याला काय असाल तुम्ही, नवीन सोहरा यावला पाहिजे का नको?
त्याला काय आता एकांत्र करूलाच पाहिजेत थोडासा, कारण या आज आज आपण अठा आणाव काय म्हणाव मानगावला, तर मानगावला आल्यानंतर इकडनं वातावरण आपल्याशी आपला वातावरण इकडनं वातावरण फरक पडलं ना.
हां. मानगावला. हं. हं, बरं.
हां, आधी अठा आल्यानंतर आपल्याला चांगले चांगले समजा साहेब लोकांनी सहकार्य करा, भाषणं करा, ते ऐकीन जरा कानात वाटणं काय अठ बरं वाटतं.
बरं. बरं वाटणार.
हां, या आदिवासी लोकाला वडा आपले लोकालाही समजवत, पण आपला लोक का ठिकाणावर येत नाही.
हं. येत नाही.
त्यामुळं हे आपले लोक जर ऐसा एका ठिकाणी जर एक रुपयानं बिसनाव नाही तर आपल्याला तलंकित म्हणजे आपल्या लोकांनी सोया काय मिळवला त्या मिळवला तर राहण्यात बाजूला, पण आपल्याला लोक बाहेर बाहेर काढतील,
हं. बरं. बरं. पण इतर समाजाने जशी एकी आहे तशी आपली नाही एकी ना?
आपले एकी हेत नाही.
बरं.
हां, करणार काय?
त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे सोहराला? काहीतरी आखा तुम्ही नवीन सोहराला.
नवीन शहराला समजावी आखलाच लागेल मिटिंगी बिटिंगी बाबा आपल्या आदिवासी लोकाला डिमांड कोण देत नाही, यानेकरता काहीतरी संघटनेमाही विचार करा ना.
बरोबर.
हा, कागदपत्र आपल्याला भेटवला पाहिजे, आपला हक्क आपल्याला मिळवलाच पाहिजे.
बरं.
एक पक्ष तात्पुरता हे
हा, ते पक्षी तात्पुरता
बर
तात्पुरता पक्ष हे नंतर आपल्या लोकांना सगळा बिखरावी टाकत होय.
आहेत, पण एक जात भाव ह्या ना एक ठिकाणी
बरं.
तर आपल्या हजार पाचशे रुपये देत ना आपल्या लोकांना फूट पाडत हे लोक,
आपल्याला फुटपाडत
बरं.
हे लोकांनी बली पडू नाही पाहिजे. आपण
त्यावर विश्वास काय ठेवा.
बरं.
आपल्या काथोड्यांनी जाम मोठी एकीच पाहिजे, एकी असले तरच आपण
आज
बरं.
राशन कार्ड राशन पण कमी येत ना, हा त्यावर विचार करा ना सगळे
ये पिढीला मोरल्या पिढीला, तर मोरल्या पिढीने एकदा अवस्था बेकार राहणार.
बरं.
हे लोक आपल्याला हे
ते राजकीय
नवीन पोर होलोनी
करणार आहात.
खेळणी करत ते.
हा,
बरं.
हा, आणि आपले आता
तात्पुरता हे करत.
हां.
आपले समाजात म्हणजे ज्या भांडणा लावत, म्हणजे फोडाफोडी करत हो, विभागणी करत, तर समाज आपला एकत्रच नाही, सबंध वंचित हा.
हां. बरं. बरं. दोन दिवस इलेक्शन करा तर ठीक आहे, पण
हा,
हा,
नंतर आपण एकत्र यायला पाहिजे.
तुम्ही तात्पुरता जा हो.
एकत्र तुम्ही इलेक्शन इलेक्शन पुरता तुम्ही एकत्र राहणार तरी हरकत नाही, पण बाकीचा
बरं.
सर लोक.
समाज तो आपला एकत्रच पाहिजे.
ता- हा, तात्पुरता तुम्ही जा ही करा हो, त्याच्याशी पण आपल्याला थोडा हे करूलाच पाहिजे, पण एकदम भानगड हे तिथपर्यंत तुम्ही अजिबात जासाल नको.
मधुकर सर ते पण चांगला शिकवणूक देत आपल्याला.
त्यासाठी भानगड तिथपर्यंत अजिबात हे करसाल नको.
बरं.
शिकवणूक लिहा ना आहात तो सर.
त्याला त्याला पण गरज आहे आपल्याला, काय शेवटी ते पण आपल्याला हे आहात, पण ते
आपला अधिकारी भेटणार नाही
बरं.
तो मानापक्ष यो मानापक्ष ऐसा करत नको असाल.
पक्ष नको, पक्षपेक्षा धरी बिसाल नको, अजिबात नको, अजिबात नको.
हा. बरं. बरं.
इलेक्शन म्हणजे एक दिवसाना, एक दिवसाना इलेक्शन आहे ना, ते तुम्ही करा. हा, त्याला पण सा- साथ द्या, त्यांनी साथ आपल्याकडच्या का करेल हो, आपल्याला पण त्याकडच्या
बरं.
आपली पण सुधारणा का करेल ना.
बरं.
जुनी संस्कृती,
तुम्ही आका
आपली जुनी संस्कृती हा ते आपण चालवली पाहिजे.
बरं.
एकामेकांना भा- भेटीगाठी केल्या पाहिजेत आपण.
बरं.
बाबा गाव गावाला जाईन आपण म्हणजे मीटिंग पण दिले पाहिजे, भेट दिली पाहिजे.
पाहणी करायची बाबा, काय काय
बरं.
आणि बाबा कसून आपल्या लोकांना कामं येतील या आपण म्हणजे विचार केला पाहिजे.
हा.
केला
त्यात म्हणजे जवान सोराही पहिला त्यात उत्सुक अं, म्हणजे भाग दिला पाहिजे.
बरं.
बाबा हे आज म्हाताराकडे जर कामं आपला करत आपण कधी करणार?
बरं.
आपल्या परंपरा
म्हातारा माणसं आम्ही कुठे दिवस धावणार? तुम्ही नवीन पिढी आता सुधारा, जुना जुने म्हातारापासून माहिती करील्या, नंतर तुम्ही मोहर पिढी सु- बोलसाल चालसाल, नंतर तुम्हाला काही समजणार नाही. आम्ही म- मरी गेल्यानंतर.
तुम्ही जर या यात तर उद्या तुम्हाला कोण विचारणार?
हे जे राजकारणावाला हे कणी कणा काम करत नाही तात्पुरता आपण जेव्हा हा आम्ही करू आम्ही करू, पण जेव्हा आपल्याला कना काय संकट येते तेव्हा आपल्या
बरं.
त्या टायमाला कोण नाही उभा राहत.
संघटना संघटनावाला जो साथ देईल आपल्याला, हे राजकारणावाला ते परत साथ देणारच नाही आपल्याला.
मान देत नाही आपल्याला.
तात्पुरता आतील तो असा करू तसा करू, फोन करतो हे करतो, काहीच करत नाही ते. फोन फक्त करत प्रत्यक्ष आपल्या जावं लागत ते लोकांना,
खोटा खोटा आश्वासन देतील.
बरं.
प्रत्यक्ष आपल्याला जावं लागत.
आपण समाज म्हणून एकत्र कायम राहिला पाहिजे.
त्याने म्हणून आपले एकी एकी ज्या महत्वाने आहे सगळ्यात एकी ज्या महत्वाने.
एकी एकजूट महत्वानी आहे.
प्रत्येक प्रत्येक आदिवासी बांधवाला मग आका कधी आपले रायगड तालुक्यातला पण कधी पण तुम्ही एकी ह्या एकी करा, एकी ज्या महत्वाने हा
बरं.
आदिवासी ना त्याला
त्याने मोरली परिस्थिती एकदम बेकार हा.
बरं.
आता नवीन पिढी म्हणजे तुम्ही कोण पंधरावी बारावी शिकलेला चांगला हुशार पोरा.
बरं.
तुम्हाला तर जास्त माहिती आहे, तुम्ही आम्हापासून माहिती करील्या आणि मोहर मोहर बोला चाला बाबा हे साहेब कना तो साहेब कना, म्हटलं म्हटलं साहेब लोक सर लोक येत आ बाबा बोलत शिकवणूक देत चांगली, तर तुम्ही यावला हेरा नाही जावला हेरा नाही,
वाढवला पाहिजे. ढाके त्या तुम्ही उघड पाहिजे.
बरं.
माहिती करील्या ना.
ती तुम्ही आता जागा ह्या हो.
तर बाबा चारशे पाचशे रुपये हजार रुपये भेटत नाही, सगळं कसं ना का स्वतःहून स्वतः खर्च करे मिटिंगला यावला जावला, ते तुम्हाला समजूला पाहिजे.
बरं.
आता तुम्ही बारावी तेरा
नमस्कार भाऊ, तुमचं नाव काय?
रवींद्र बळीराम कातकरी.
मग हे सामाजिक काम कोडे वर्ष करा तुम्ही?
आता केस पिकवला म्हणा.
<laughs> मग काय असाल नवीन सोहरासाठी काय असाल?
नवीन सोहराची शुभेच्छा द्या माझ्याला.
पण आता तुम्ही दौऱ्या येण्याचा तुम्हाला वाटत ना, तुम्ही आता नवीन सोहरा हे कामात यावला पाहिजे का संघटनेने?
हां. संघटनेने नवीन सोहरा कामाला यायला पाहिजे.
हम्म.
चांगला शिकलेला हुशार आहात ना ते.
आता ते शिकणार, आता आम्ही शिकणार चौथी तरी आम्ही एक एक अक्षर वाचतो.
पण कामा करतात हो.
शिकवतो.
बरं.
आणि कसं काय सहकार्य हवा तर मला फोन आणा, ये पोलीस स्टेशनला ये रे दादा, जरासा इसा असे हा लफडा ना.
हम्म.
तर उरणना पण पोलीस स्टेशन मा माना तठा नंबर हा.
हम्म.
मिनी सगळ्या स्वरासाठी म्हणजे आपल्या काथोड्यासाठी मिनी प्रत्येक पोलीस स्टेशनला खालापूरला पण मिनी करा हा.
हजर.
हा.
सगळा केलेला हा काय?
हा, सगळा स्वराला अ, न्याय मिळवी हवा.
बरं.
आता त्याला चोऱ्या करू का मिनी आख्या डफऱ्या फोडूला.
बरोबर आहे.
मग गेल तठे साहेबाला आखरा, साहेब दारूच्या निशात गावठी पेतात ना ती, ते आख मग काय द्या त्यांना सोडून. बोचकाली डफरी फोडी न फोडी आणखीन बोचकाली नाचतात चौकटावर. काय गरज आहे का? तिसला मीटर मिनी साहेबाला आखीन खालापूरने म्हणजे सिनियर साहेब आता साहेब मिनी, अं, कष्टकरी मुक्ती संघटनेचा कार्यकर्ता आहे, यांच्यासाठी आले, माझा मान राखा किंवा नका राखू, तुम्ही मोठे आहेत. तर आ- मग आखरं त्या तसं दोन शब्द तर त्या दिना थोडी तीन जण.
हा. पण ती चूक आहे ना आपले आपले सोहरानी चूक आहे ना ती.
मग तुम्ही आले म्हणून. ती सोराने आपली चूक आहे ना.
बरोबर.
डाग लावलेत ना.
मग
भस्की काढी डफरी सगळं कॅमेरामध्ये दिसत. एक काथोडीन त्याने बराबर आपली तर रस्तावर आजू काय करायचं म्हणजे काथोड्याने इज्जत घालवी ना.
बरोबर.
सगळं त्याचा आम्हाला संघटनाला आम्हाला अपमान आहे ना त्याच्यात.
बरोबर.
पण आपला मान राखा त्याही.
बरोबर.
सोडी दिना.
कष्टकरी मुक्ती संघटनेला मान राखा.
बरोबर.
दिनान थोडी ईसा दादा आम्ही आख ईसा नाही करेल हे मग काय टीव्ही हिरला चल.
काय करा ते?
सिगरेटा ना पाकिटा पैसा नाही जास्त भेटला, सिगरेटा ना पाकिटा चॉकलेटा या डफरे बिफरे बोचका बांधेल ते पिशवी पण नाही.
रस्त्यावर नाचत.
वडा दोन शब्द बोलीन मान मान राखा.
धन्यवाद धन्यवाद.
सगळा ही बरोबर आहे.
हं. नमस्कार भाऊ, काय नाव तुमना?
माझं नाव अनंत राजाराम सवार.
कसं राहणार?
माना कल्लेगाव, आखाडावाडी.
मग काय काय शिबिराला येईन किसा वाटणार तुम्हाला?
शिबिराला ही एकदम मस्त वाटणार, सगळा शिकूला भेटणार, सगळ्या ज्या आपल्या समस्या आहेत त्या सगळ्या एकमेकाला शेअर कर्यात.
हं.
जेवो बिवोनी सोय व्यवस्थित आहे एकदम आराम के साथ मजा.
मग काय चालेल, सामाजिक कामामा नवीन सोहरा यावला पाहिजे का नाही यावला पाहिजे?
हे सामाजिक कार्य यामा उतरूला पाहिजेत सगळ्याही. म्हणजे जे आता नवीन पिढी आहा, या पिढीला अक्षरशः हे समाजासाठी काहीतरी करूला त्यांनी इच्छा पाहिजे.
हां. हां. बरं.
आणि ती इच्छा आपण त्याला जर एखाद्या टायमाला त्याला लिहीन आणा किंवा त्याशी त्याशी आपण बोलणार कैसा ऐसा समाजकार्य योग करूला पाहिजे.
हं.
आणि त्यासाठी आपण तुम्ही आम्हाला सहकार्य करा किंवा त्यासाठी आम्ही जे ज्येष्ठ कार्यकर्ता ते तुम्हाला सहकार्य करीन.
सात तुम्हाला
ही सगळं तुम्हाला मुहूर्त चालवू नाही तर या आपल्या समाजासाठी सगळ्या जी रूढी आहात, परंपरा आहात, या बुडले जातील आणि त्या बुडूला नको, त्या सगळ्या आपल्याला यशस्वीपणे हे करूला आहात.
बरं बरं.
त्याने मुलं सगळ्याही म्हणजे या
हुशार व्हा.
बरं.
नवीन पिढीने खास तर या सगळ्या या यासाठी सहकार्य करूला पाहिजे.
आता डहाणू पालघर साईडला वारली समाजाने त्यांना सगळ्या संस्कृती जपे आहात, पण आपल्या रायगडमध्ये आपल्या कातोड्या समाजाने तिथे
हां.
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तर नवीन पिढीने पण ते शिकल्या पाहिजे असं मला
काहीच
झालं इसामनी आता आपण आता आपण जे आता आता सुरुवात करी इसामनी पहिला जा आपल्या लोकांना बड्या परत काहीच नाही हा.
वाटतं. तर तुम्हाला काय म्हणणं आहे त्याबद्दल? हम्म. हम्म. बरं.
ते साईडला त्याने परंपरेच्या जपे आहात, ते त्याने चांगला त्यांना रूढी त्याने परंपरा चांगल्या ठेवलेल्या आहेत हो अजून परत.
हम्म. बरं.
आपल्याकडे अजून काहीच कोणी सुरुवात करेल हा आणि काहीच नाही. फक्त आपल्याकडे ह्यावा जावा चालणार हा थोडासा लोकांमा आपले समाजामा
बरं. बरं.
तो भाग म्हणजे आता नवीन सोर नवीन पिढी हुशार व्हायला पाहिजे ना.
तो एक पक्षाने तो ते पक्षातला अमका तमका हे सगळ्या गोष्टी चालल्या, या सगळ्या काहीतरी थांबवलं पाहिजे.
कोण बारावी शिकणार, कोण पंधरावी शिकणार, एवढा हुशारी युक्ती होत चालणार.
बरं बरं. हम्म.
काहीतरी माहिती करेल आणि शिका मोर.
बरं. काय सर?
आपला कष्टकरी मुक्ती संघटनासाठी नवीन पिढी आपू शिकणार आहो, पण नवीन पिढीला आपल्याला शिकवलं पाहिजे, आपू आखवलं पाहिजे त्याला का आ- हे संघटना मग आपू आपला जर संघटना काथोड्याना जर संघटना मोहरं घ्या तर आज रोजी आपल्याला मोहरणी पिढीला उपयोगी पडेल.
हम्म. हम्म. बरं. हम्म. बरं बरं. चला.
कना अधिक
सगळा मस्त थंडी इकडे भरपूर आहे. आता ते थंडीनं आता हे आखीनं आता मस्त आस्वाद घेऊन आता नाश्ता करत सगळा जण. कसं वाटतं मित्रांनो तुम्हाला?
मस्त वाटेल तर
चांगला वाटत.
हम्म?
चांगला वाटत. आरंभीचा ठेवला नाश्ता बिस्टा चहा पाणी
या ना बेलवट ना हो, या बेलवट ना मित्र. अरे बोल काहीतरी बोल.
बोल रे.
तुम्ही भाऊ कसला?
भरकत भरपूर बेलाला.
अच्छा, बेलवट ना ना.
बेलवट
मग किसा वाटणार इकडे शिबिराला येऊन?
चांगला वाटला.
हा ना.
मस्त वाटला ना, हौस आली, मजा आली, मस्त तीन दिवस असं वाटले.
हां, मजा आली. जोडीने आहोत ना सगळे,
जोडीने सगळे गा गावागावाची ओळख झाली,
गाठभेट झाली, ओळख झाली.
हम्म.
ओळख झाली आम्हाला संपूर्ण.
मग दरवर्षी येताल ना इकडे?
दरवर्षी येऊ, हौशीने येणार, हौशीने जाणार.
हम्म. <laughs>
असं काय होणार, ट्रिपला पिकनिकला झालो असं वाटतं. मस्त हौस आली, मजा आली.
बरं. आणि कसं चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांसोबत पण आपली ओळख झाली.
मग चांगले चांगले अधिकारी पण भेटले, अधिकाऱ्यांची ओळख पण झाली आपल्याला.
Sane गुरुजींचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला, परंतु हे स्मारक रायगड जिल्ह्यातील mangav तालुक्यात vadghar या गावात उभारण्यात आलेलं आहे. या स्मारकाचा शुभारंभ दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री विलासराव देशमुख यांच्या शुभहस्ते झालेला आहे.
त्यांना पहिला सायमन गो बॅक म्हणजे सायमन लोकांनी परत जा हा पहिला नारा दिला युसुफ मेरालीने. त्यांच्यासोबत युसुफ मेरालींच्या सोबत ते युसुफ मेराली त्यांच्यासोबत Sane guruji होते त्या आंदोलन. हे सगळं आंदोलन. गुरुजींचा जन्म एकोणीसशे अठराशे नव्याण्णव साली झाला पालगडमध्ये, कोकणातलं पालगड, पालघर नाही पालगड. आणि त्यावेळेस महाराष्ट्र राज्य नव्हतं तर मुंबई राज्य होतं. हा मुंबई, हा मुंबई राज्य, राज्याचं नाव आपल्या मुंबई होतं. आणि पूर्ण भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. आयुष्यभर आंदोलनं केली, आयुष्यभर जेल भोगले, तरीही पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जातीयता संपली नव्हती. दलितांवर आदिवासींवर अन्याय कायमचे चालू होते, म्हणून त्यांनी मग आत्महत्या केली. सेवादल हे Sane guruji, एस एम जोशी ह्या स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रेरणेनं निर्माण झालं. सेवादलाचं पहिलं झेंडावंदन केलं ते मधले Sane guruji आणि हे एस एम जोशी, त्यावेळचे समाजवादी. आयुष्यभर मरेपर्यंत खादीचे कपडे घातले.
खादीचे म्हणजे हे कपडे.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये जवळजवळ दीडशे वर्ष स्वातंत्र्य लढा चालला. ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या इंग्रजांच्या कपड्याच्या म्हणजे ह्याचा परकीय कपडा भारतात विकायला आणायचे. भारतीय कपडा, भारतीय सगळा खजिना, चंदन वगैरे सगळे जी काही बहुमोल वस्तू आहेत त्या ब्रिटनला पोचवायच्या. त्या वॅगन लुटण्याचं काम त्यावेळेस आदिवासी करायचे आणि आदिवासींनी लुटलेला माल हा त्यांच्या संसाराला न वापरता ते स्वातंत्र्य लढा देणाऱ्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांपर्यंत पोहोचवायचे. हे मोठं काम आदिवासींनी केलं. पण दुर्दैवानं कुठेही आदिवासींचा इतिहासात, पुस्तकात उल्लेख झालेला नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाले, आज जे आपण भोगतोय ते त्यांच्याचमुळे भोगतोय. मात्र आदिवासी अन्याय भोगतोय आणि दैन्य भोगतोय तो आत्तापर्यंत सगळं भोगतोय.
जय.